हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे telly gappaमध्ये. Star Pravahवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होते, जिचं नाव आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत आहेत मालिकेचे कलाकार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे telly gappaमध्ये. कसे आहात तुम्ही?
खूप छान, खूप छान. तुम्ही आलात, आम्ही बोलवलं आणि तुम्ही आलात, त्याच्यासाठी खूप खूप thank you.
नाही, सर्वप्रथम स्वागत तुमचं आणि thank you very much.
Thank you, thank you so much.
Aai Aani Baba retire hot ahet विषयच जिव्हाळ्याचा आहे, नावसुद्धा विचार करण्याला लावण्यासारखा आहे. तर जेव्हा ही मालिका आली, हे नाव कळलं, तर पहिला विचार काय आला होता डोक्यात?
पहिला विचार नाव वाचल्यावर ॲक्च्युली खूप मस्त वाटलं की काहीतरी वेगळा विषय आहे आणि ती एक्साइटमेंट थोडी सेटल झाली. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आलं, अरे बापरे, खरंच आई बाबा रिटायर झाले तर? ही एक कुठेतरी भीती वाटते की आई बाबा आपले आई बाबा म्हणून रिटायर झाले तर काय होईल. ती एक जी भीती होती ती भीती हळूहळू सीप इन व्हायला लागली आणि I think तीच मजा आहे पूर्ण मालिकेत की आई बाबा आई बाबा म्हणून ख खरंच कधी रिटायर होऊ शकतात का? त्यांचे जॉब्समधनं रिटायर होतील, बट ॲज अ पेरेंट ते कधी आई बाबा बनणं थांबू शकतं का? हे हीच मालिकेची मजा.
चोवीस तासाची ड्युटी आहे त्यांची, आईबाबांची. ती आई बाबा झाल्यावरच कळते, आम्हाला अजून तो अनुभव नाही <laughs> कोणा, पण खरंच आहे. आणि हे पहिल्यांदा शीर्षक ऐकल्यावर असंच झालं की ह्या एक तो विषय म्हणजे नावावरूनच कळतं किती गोडवा आहे मालिकेत, की आई बाबा म्हटल्यावर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्माईल येतेच. आणि असा विषयाला घेऊन स्टार प्रवाहासारखं महाराष्ट्रातलं नंबर वन चॅनल हे करू बघतंय. आणि आम्ही आता, मी तरी जावई आहे, मी या तिघांच्या बाहेरून बघणार आहे हे घर, तर त्याची जबाबदारी जास्त आहे उलट, की म्हणजे अशा गोड आईबाबांची मुलगी माझ्या ताब्यात त्यांनी दिली आहे, तर ती जबाबदारी सांभाळायला हवी असं वाटलं पहिले तर मला. ते रिटायर झाले तर माझ्यावरच ना जबाबदारी आहे.
अच्छा अच्छा.
मला तुझा प्रश्न सांगा परत.
काय विचार होता पहिला मालिकेचं नाव आणि हे?
पहिल्यांदा जेव्हा मला हा रोल ऑफर केला होता आणि मला जेव्हा त्याचं ब्रीफिंग कळलं तेव्हा माय फर्स्ट थॉट वॉज की ओके, मला हे करायला आवडेल, कारण या ही भूमिका, अशी भूमिका या ब्रीफिंगची मी गेले काही महिने किंवा वर्षभर मी केलं नाही आहे. वेगवेगळ्या माझ्या भूमिका झाल्या, पण या नोटची माझी होणं माझं बाकी होतं. आणि मला असं वाटलं की चॅलेंज आहे याच्यामध्ये, कारण त्याला खूप पेहलू आहेत, खूप डायनामिक्स आहेत, खूप लेयर्स आहेत मकरंद या कॅरेक्टरला. त्याच्यामुळे ते तो एज पकडून मला काम करायचं आहे. म्हणजे मला पुढे फार जाता येणार नाही, मला मागे येता येणार नाही, तर तो चुकू शकतो कॅरेक्टर जे लेखकाला मांडायचं आहे. त्याच्यामुळे मला वाटलं की हे एक कलाकार म्हणून माझ्यासाठी it's going to be a task. आणि मला असं वाटतं, लाईक I said की मस्त उत्तम प्रोडक्शन हाऊस, स्टार प्रवाहासारखी सारखं चॅनल, इतके सिनियर कलाकार मंडळी आणि हे सगळं असताना तुमचा मोहच असतो की तुम्हाला काम करायचं आहे, त्यात एक कॅरेक्टर चांगलं लिहिलेलं. सो मला I just said yes. आणि you know प्रत्येक वेळेला असं होतं की आपण किती एक कलाकार म्हणून सांगतो, कितीही भूमिका केल्या ना तरी ते कधी ते पोट भरत नाही त्याने. You always look for new. आणि माझ्यासाठी आता ही जर्नी सुरू झाली आहे, दहा दिवस शूट करून झालं आहे आणि आता I look forward to it. आणि या क मकरंद या भूमिकेनं भूमिकेमधनं सुद्धा मला वाटतं की मी काही ना काहीतरी त्या कॅरेक्टरमधनं, या शोमधनं मी शिकूनच घरी जाणार आहे. ते कितपत आत्मसात करायचं, चांगल्या गोष्टी घ्यायच्या, काय काय चांगलं नाही ते नाही घ्यायचं. मला असं वाटतं हे तुम्ही ती भूमिका जगत असताना ना खूप इन्सिडन्सेस तुम्हाला ते तुम्ही फील करता, त्यातनं एक वेगळा दृष्टिकोन तयार होतो आणि तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यातसुद्धा तो आणण्याचा प्रयत्न करता. सो येस, म्हणजे I this is या थॉटने मी ऑनबोर्ड आलो की मजा आहे का काम करणे. आणि विषय असा आहे की हळवा विषय आणि माझ्यामुळे किंवा माझ्या कामगिरीतनं माझ्या बाकी कलाकारां मंडळींसोबत जर रसिक प्रेक्षकांना बघताना जर त्यांना ते टच होईल, त्यांना जर आनंद मिळेल, त्यांना त्यांना छान वाटेल, तर मला असं वाटतं की मी काहीतरी चांगलं काम करून घरी जातोय. सो या भूमी या थॉटने मी हा शो केला.
नक्कीच नक्कीच. आत्ताच ही जर्नी तुमची सुरू झाली आहे, अजून आपण पुढे भेटू तेव्हा प्रेक्षकांच्याही प्रतिक्रिया येतील आणि तुम्हालाही आम्ही अजून चांगलं ओळखू लागू. तुम्हा तिघांनाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.